ओबीसी नेत्यांची बैठक बोलावलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देणाऱ्या जीआरला ओबीसी नेत्यांचा विरोध आहे. या पार्श्वभूमीवर आज ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. काँग्रेस आमदार Vijay Wadettiwar बैठकीला हजर राहतील. ओबीसी नेते Babanrao Taywade यांच्या संदर्भात बैठकीला ते जातात की नाही हे मात्र पाहावं लागेल. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, आज आपण बघितलं वडेट्टीवार Babanrao Taywade यांची एक वाक्यता पाहायला मिळतेय GR रद्दी संदर्भात, काय नेमकी अधिक माहिती?
ओबीसी आरक्षणावरून जे आंदोलन राज्यात आगामी काळामध्ये होणार आहे आणि जेव्हा जरांगे पाटील यांना जे GR देण्यात आले होते तेव्हापासूनच आंदोलनाची हाक देण्यात आली होती. आता या आंदोलनाची दोन शकलं पडलेली आहे. एक जे आंदोलन आहे ते Babanrao Taywade यांच्या नेतृत्वामध्ये सुरू होतं, तो गट वेगळा झालेला आहे आणि उर्वरित जो गट आहे त्यात छगन भुजबळ सुद्धा आहे, तो गट वेगळा पडलेला आहे. आता आज जी बैठक आहे त्या बैठकीला Babanrao Taywade यांना आधी बोलवण्यात आलं होतं. नंतर काल रात्रीपर्यंत Vijay Wadettiwar आणि इतर जे लोक मोर्चा काढणार आहेत, जे आंदोलनावर ठाम आहे, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत Babanrao Taywade यांचं निमंत्रण रद्द केलं जात नाही तोपर्यंत आम्ही काही येणार नाही. त्यामुळे ऐन रात्री Babanrao तायवाडेंचं निमंत्रण हे रद्द करण्यात आलं आणि Babanrao Taywade या बैठकीला जाणार नाही आहे. त्यामुळे आता Vijay Wadettiwar या बैठकीला जातील. चंद्रशेखर बावनकुळे जे ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आहेत ते या बैठकीला असतील आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला असतील. Babanrao तायवाडेंचं म्हणणं आहे की आमचा काही आक्षेप नाही आहे, या जी आरमुळे काही कोणी ओबीसी होणार नाही आहे. हे आधीच आहे की ज्या लोकांकडे नोंदी आहेत मराठा समाजाच्या लोकांकडे ते ऑलरेडीच कुणबी ओबीसी झालेले आहे, त्यामुळे याच्यामुळे काही फरक पडणार नाही. त्यामुळे मला त्या बैठकीला जाण्याचा काही संदर्भ येत नाही. त्यामुळे ज्या लोकांना आक्षेप आहे त्या लोकांना या बैठकीसाठी बोलवलेलं आहे. त्यामुळे आता या बैठकीमध्ये काय खडाजंगी होते, Vijay Wadettiwar इतर नेते मंडळी काय भूमिका मांडतात याकडे लक्ष लागलं आहे. Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय की जे GR काढलेले आहे ते GR मराठा आरक्षणासंदर्भात, ओबीसी आरक्षण देण्यासंदर्भात ते जर रद्द झाले तर Devendra Fadnavis यांचा आम्ही सत्कार करू नागपूरमध्ये जंगी. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये काय भूमिका घेतली जाते, चंद्रशेखर बावनकुळे जे स्वतः ओबीसी आहेत आणि इतर Vijay Wadettiwar आणि इतर विरोधी पक्षातील नेते जे आहेत त्यांची भूमिका काय याकडे लक्ष लागलं आहे. त्यामुळे तायवाड्यांच्या निमंत्रणावरून सुरू झालेला वाद आता तायवाड्यांच्या निमंत्रण रद्दपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे त्या बैठकीमध्ये काय खलबतं होतात त्याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रवीण.